आपली लागण तशी सतरा दहाची लागण आहे, पण आपलं आपलं टायमिंग काय गेलं, पंधरा दिवस पाण्याचा जास्त झाल्यामुळे आपलं पंधरा दिवस थांबलं.
सतरा. हा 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 हा
आणि ह्यांचं मार्गदर्शन घेतल्यानंतर तिथनं आपलं घेण्यात ह्यांचे वापराचं हा येण्या जाण्यात त्याच्यात पंधरा दिवस गेले, म्हणजे एक महिना आपला फेल गेला त्याच्यात.
येण्या जाण्यात. हा हा हम्म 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 हम्म.
म्हणजे आपली लागण तशी हा जाग्याला उभा होती, म्हणजे रोप ही उपटून टाकायच्या प- परिस्थितीतच होती, म्हणजे आपली काही केळ येत नाही असं जाणवत होतं.
जाग्यावर रोपं होती. कारण पहिले जर शूटिंग बघितली आणि जरी दुसरी पण त्यांनी काढली, म्हणजे पहिली अवस्था काढली आणि दुसरी अवस्था, दुसऱ्या अवस्थेत गजानन साहेब काहीच फरक दिसत नाही दुसऱ्या अवस्थेत सुद्धा.
बरोबर आहे की नाही की दिसत.
पण तुम्ही एक त्यांच्या एवढा विश्वास ठेवला की कंटिन्यूपणा ठेवला.
चालू सतत चालू ठेवलं तुमच्या कंपनी.
हा कंटिन्यूपणा ठेवला.
बरोबर
दुसऱ्या अवस्थेत बी काय नाही. मी ज्या वेळेस आलतो ना पहिल्यांदा तुमच्याकडे, माझी माझ्या इकडची
दुसऱ्या अवस्थेत बरं का सर,
बरोबर आहे की.
पहिली अवस्था आणि भगत सरांची तिसरी थोडक्यात, त्यावेळेस केळीची इतकी काहीतरी वाढ होती, नाही असा विषय नाही.
हम्म. तेच वाढ होती, बरोबर आहे की.
आणि त्याच्यानंतर मी तुमच्याकडे आलतो, त्याच्यानंतर आलतो त्यावेळेस कुठतरी डोक्याला केळी लागत होती.
डोक्याला लागत होती ही काय तर हा फिरवलं
म्हणजे आपण आतमध्ये जाऊन मुदाम थोडंसं आतनं कॅमेरा फिरवला, कारण सूर्याच्या बरोबर कॅमेरा व्हायचा म्हणून ते दिसत नव्हतं मी नीट. आपण आतमध्ये जाऊन थोडासा कॅमेरा फिरवला होता की डोक्याला केळी लागत होती.
फिरवला होता, फिरवला.
आज जवळपास माझ्या अंदाजाने तुमच्या बरोबर ज्यांची ज्यांची काय केळीची लागण झाली ती तुमच्या बरोबरच्या, तर त्यांनी आणि तुम्ही जे दाणेदार वॉटर सोलेबलचं मार्गदर्शन आहे हे कंटिन्यू दोघांचं सारखंच चालू आहे.
बरोबर. हा हा बरोबर आहे की.
पण तुम्ही तुमच्या मार्गदर्शनात फक्त वापरा बायो ऑरगॅनिक ऍड केले,
आपल्या कंपनीज वापरल्यावर मला रिझल्ट चांगला आहे. आता त्यांनी वापरलं नाही त्यांना रिझल्ट नाही, पण ते आता वापरायचं म्हणते ती
तुम्हाला ती पण विचारित असते, काय म्हणतात?
विचारतात की ते काय वापरताय तुम्ही, तर मी म्हणलं वापरा बायो ऑर्गॅनिकचं मी मार्गदर्शन वापरलं, ह्याला रिझल्ट चांगला आहे, तुम्हाला वापरायचं असलं वापरू शकताय.
हा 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 हा
पण त्यावेळेस त्यांनी घेतलं नाही आपलं, म्हणजे विश्वास नव्हता त्यांना, त्यांना विश्वास नव्हता ह्यांचं काय खरं नाही.
पहिल्यांदा
पण मी एक जिद्द ठेवली, काय होईल ते हो, समाधान भगतवर विश्वास ठेवला, काय व्हायचं ते होती, मला फक्त रिझल्ट चांगला पाहिजे, पैसा किती जाऊ द्या कंपनीच्या मी घ्यायला काय बी तयार आहे तुमच्या, फक्त मला रिझल्ट एक नंबर पाहिजे. तसा रिझल्ट आज मला दिलाय. प्लॉट एक नंबर आहे, सगळे लेवल आहे, खोटं फुगले ते बुंदा. तुम्ही आज बघितलं तर माझ्या बरोबरच्या केळीचा असा हातात असा सदासजी हातात बसतोय, माझा तिसरं ब असा राऊंड टाकला तरी बी बसत नाही.
दोन हातात बरोबर. हम्म हम्म
का बसत नाही?
हम्म हम्म.
तर मी ह्या कंपनीचं वापरलं म्हणून बसत नाही.
म्हणजे थोडक्यात एक एवढं वाढ एक्स्ट्रा आहे तुमची, बाकीच्यांचा असा असा हा असं जर धरलं बाकीच्या तर ह्यात बुंदा बसतो, म्हणजे थोडक्यात असा असा हातात, आणि तुमच्यात हे असं करून परत अजून एक हात टाकावा लागतो.
हा याड वाचताय अर्धा फूट वाढ माझी जास्त आहे बुंद्याची त्यांच्या, तरी बसतोय बसतोय बस हा बसतोय. हा तरी तरी बी काय काय बस हा
माप माप बरं का, हे गावंडाळ झालं, पण एवढं तरी त्यांच्यापासून जास्त आहे.
अर्धा फूट अर्धा फूट जास्त आहे माझ्या एक अंदाजे की अर्धा फूट त्यांच्यापेक्षा जास्त आहे.
हा इथं म्हणजे सहा सात इंच जास्त आहे, अर्धा फूट आहे.
हा अर्धाच धरायचा आपण, लय धरायचं नाही, अर्धा जास्त आहे.
हम्म. मग मला
नमस्कार.
नमस्कार,
आपलं नाव गाव मोठ्या आवाजात सांगा बरं पत्ता.
रामहरी सुभाष शिंदे, गाव निमगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आपली सतरा तारखेला लागण झालेली आहे.
आणि सतरा दहा दोन हजार तेवीस.
सतरा सतरा दहा तेवीस.
आणि ही झाडं किती आहे ती?
दोन हजार आहे ती आपली रोप.
दोन हजार. आणि जात कुठली आहे?
जात जैनची आहे आपली.
जैनची. आणि लागण कितीवर आहे?
चार सात वर लागेल.
बरं. आणि आज तारीख काय हो?
आज तारीख एक अकरा दोन हजार तेवीस.
आणि आता ही तुम्ही जी उभा आहे ती चार नंबर लाईन आणि तीन नंबर झाड.
हा हा चार नंबर लाईन ती पण.
इथं टी आहे बघा समोर, तुमच्या पाठीमागं डाळिंब आहे, इकडल्या बाजूला हे आंब्याचं झाड आहे.
हा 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 हो
आपण लोकेशन कशासाठी घेतो की परत बी नंतर जरी व्हिडिओ काढा झाला तर ते हाया ठिकाणी व्हिडिओ काढायचा, जागा बदलायची नाही आणि की जी आहे ती रिअल परिस्थिती.
बर बर बर
तर आपण ही वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन ह्या प्लॉटला आजपासून वापरणार आहे.
बर.
तर अपेक्षा काय आहेत आपल्या?
अपेक्षा एक नंबर रिझल्ट आहे तुमच्या कंपनीच्या औषधानं आम्हाला, आणि चांगलं पीक निघावं.
तर ते आपण येणाऱ्या दिवसात पाहणार आहे. एक एक दीड महिन्यात आपल्याला कळणारच आहे रिझल्ट काय, ती काय पीकच बोलणार आहे आपण, तुम्ही आणि मी बोलणार नाही येणाऱ्या दिवसात.
बर हा.
तर दिलेल्या माहितीबद्दल आभार आहे, धन्यवाद.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. रामहरी सुभाष शिंदे, राहणार निमगावठे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
आज तारीख काय बरं?
आज तारीख आहे वीस
चार दोन हजार ओके.
वीस चार चोवीस.
आपण ह्या प्लॉटचे जवळपास माझ्या अंदाजाने अवस्था भगत सरांनी दोन काढल्यात की पहिली अवस्था, दुसरी अवस्था, तिसरी अवस्था, चौथी अवस्था, पाचवी अवस्था. आज पाचवी असेल ती अवस्था आपण तशा तशा स्टेपनी फोटो किंवा व्हिडिओच्या स्वरूपातून आपल्या शेतकरी मित्रांना आपण एक दावण्याचा प्रयत्न करणार आहे. लोकेशन आज तुम्ही जिथं उभा राहिलाय, आपण तिसऱ्या झाडापाशी होतो, पण आता आत उभा राहिलो दिसणार नाही आपण, म्हणून बाहेर आलोय.
तिसरं नाही दिसणार.
पण लोकेशनला हा पाईप आहे, हा असा पाईप बाहेर निघालेला तुमचा आणि तिथनं ड्रीप चालू झालेली, बरोबर आहे का नाही?
पाईप आहे की बरोबर हाय हाय. हम्म
म्हणजे अशा अवस्थेला आज फक्त बाहेर आहे. जर बॅनर बाजूला घेतला तर पाईप दिसेल, थोडासा बॅनर बाजूला घ्या.
दिसतोय पाईप.
हाय असा ही तुमचा पाईप आहे, हाय असा.
हा बरोबर आहे.
तर ह्या हाय अशा पाईपला आपण अं, बाहेर उभा राहिलोय. तर आता सगळ्यात महत्वाचं आपल्याला तुमच्याकडून काही शेतकऱ्यांसाठी अं, एक डिटेल अशी माहिती पाहिजे की तुम्ही लागणीपासून जी भगत सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आले आणि तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन चालू केलं, तर आतापर्यंत ह्या प्लॉटसाठी एक महिन्याच्या अंतराने तुम्ही किती वेळा कंटिन्यू केलं?
एक महिन्याच्या अंतराने ह्याला आपण तीन वेळेस ड्रिचिंग घेतलं म्हणायचं ड्रिपनी.
पहिल्या हा
हा आणि पुन्हा एक ड्रिचिंग झाल्यानंतर तीन, पुन्हा प्रत्येक महिन्याला आपण एक त्यांचं वापरा बायो ऑर्गॅनिकचं रोळ आणि गुरतर ड्रिपद्वारे आपण सोडल्या गेलं.
हम्म हम्म रोहर आणि गुरथर किती वेळा ड्रिपनी किती वेळा सोडलं?
ते तिसर तीनदा सोडलेला आहे आपला डोस.
आणि तीन वेळा ड्रिचिंग.
हा तीन वेळा ड्रिचिंग आणि तीन वेळा ड्रिपने सोडलेला आहे आपण.
हम्म म्हणजे तुमचं जवळपास सहा डोस झाले आतापर्यंत.
सहा डोस झाल्यात पूर्ण. हा
आणि केळी लागण्यापासून किती महिन्याची आता?
लागणीपासून जवळजवळ पाच साडेपाच महिने झालेत.
पाच साडेपाच महिने.
पाच साडेपाच महिने.
किती तारखेची लागण आहे आपली?
आपली लागण तशी सतरा दहाची लागण आहे, पण आपलं आपलं टायमिंग काय गेलं, पंधरा दिवस पाण्याचा जास्त झाल्यामुळे आपलं पंधरा दिवस थांबलं.
सतरा. हा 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 हा
आणि ह्यांचं मार्गदर्शन घेतल्यानंतर तिथनं आपलं घेण्यात ह्यांचे वापराचं हा येण्या जाण्यात त्याच्यात पंधरा दिवस गेले, म्हणजे एक महिना आपला फेल गेला त्याच्यात.
येण्या जाण्यात. हा हा हम्म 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 हम्म.
म्हणजे आपली लागण तशी हा जाग्याला उभा होती, म्हणजे रोप ही उपटून टाकायच्या प- परिस्थितीतच होती, म्हणजे आपली काही केळ येत नाही असं जाणवत होतं.
जाग्यावर रोपं होती. कारण पहिले जर शूटिंग बघितली आणि जरी दुसरी पण त्यांनी काढली, म्हणजे पहिली अवस्था काढली आणि दुसरी अवस्था, दुसऱ्या अवस्थेत गजानन साहेब काहीच फरक दिसत नाही दुसऱ्या अवस्थेत सुद्धा.
बरोबर आहे की नाही की दिसत.
पण तुम्ही एक त्यांच्या एवढा विश्वास ठेवला की कंटिन्यूपणा ठेवला.
चालू सतत चालू ठेवलं तुमच्या कंपनीत.
हा कंटिन्यूपणा ठेवला. दुसऱ्या अवस्थेत बी काय नाही. मी ज्या वेळेस आलतो ना पहिल्यांदा तुमच्याकडे, माझी माझ्या इकडची
दुसऱ्या अवस्थेत बरं का सर,
बरोबर आहे.
पहिली अवस्था आणि भगत सरांची तिसरी थोडक्यात, त्यावेळेस केळीची इतकी काहीतरी वाढ होती, नाही असा विषय नाही.
हम्म. तेच वाढ होती, बरोबर आहे.
आणि त्याच्यानंतर मी तुमच्याकडे आलतो, त्याच्यानंतर आलतो त्यावेळेस कुठतरी डोक्याला केळी लागत होती.
डोक्याला लागत होती ही काय तर.
म्हणजे आपण आतमध्ये जाऊन मुदाम थोडंसं आतनं कॅमेरा फिरवला, कारण सूर्याच्या बरोबर कॅमेरा व्हायचा म्हणून ते दिसत नव्हतं मी नीट.
हा फिरवला
आपण आतमध्ये जाऊन थोडासा कॅमेरा फिरवला होता की डोक्याला केळी लागत होती.
फिरवला होता, फिरवला.
आज जवळपास माझ्या अंदाजाने तुमच्या बरोबर ज्यांची ज्यांची काय केळीची लागण झाली ती तुमच्या बरोबरच्या, तर त्यांनी आणि तुम्ही जे दाणेदार वॉटर सोलेबलचं मार्गदर्शन आहे हे कंटिन्यू दोघांचं सारखंच चालू आहे.
बरोबर आहे. हा हा बरोबर आहे की.
पण तुम्ही तुमच्या मार्गदर्शनात फक्त वापरा बायो ऑरगॅनिक ऍड केले,
आपल्या कंपनीज वापरल्यावर मला रिझल्ट चांगला आहे. आता त्यांनी वापरलं नाही त्यांना रिझल्ट नाही, पण ते आता वापरायचं म्हणते ती
तुम्हाला ती पण विचारित असते काय म्हणतात?
विचारतात की ते काय वापरताय तुम्ही, तर मी म्हणलं वापरा बायो ऑर्गॅनिकचं मी मार्गदर्शन वापरलं, ह्याला रिझल्ट चांगला आहे, तुम्हाला वापरायचं असलं वापरू शकताय.
हा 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 हा
पण त्यावेळेस त्यांनी घेतलं नाही आपलं, म्हणजे विश्वास नव्हता त्यांना, त्यांना विश्वास नव्हता ह्यांचं काय खरं नाही.
पहिल्यांदा
पण मी एक जिद्द ठेवली, काय होईल ते हो, समाधान भगतवर विश्वास ठेवला, काय व्हायचं ते होऊ दे, मला फक्त रिझल्ट चांगला पाहिजे, पैसा किती जाऊ द्या, कंपनीच्या मी घ्यायला काय बी तयार आहे तुमच्या, फक्त मला रिझल्ट एक नंबर पाहिजे. तसा रिझल्ट आज मला दिलाय. प्लॉट एक नंबर आहे, सगळे लेवल आहे, खोटं फुगले ते बुंदा. तुम्ही आज बघितलं तर माझ्या बरोबरच्या केळीचा असा हातात असा सहजासहजी हातात बसतोय, माझा तिसरं ब असा राऊंड टाकला तरी बी बसत नाही.
दोन हातात बरोबर. हम्म हम्म
का बसत नाही?
हम्म हम्म.
तर मी ह्या कंपनीचं वापरलं म्हणून बसत नाही.
म्हणजे थोडक्यात एक एवढं वाढ एक्स्ट्रा आहे तुमची, बाकीच्यांचा असा असा हा असं जर धरलं बाकीच्या तर ह्यात बुंदा बसतो, म्हणजे थोडक्यात असा असा हातात, आणि तुमच्यात हे असं करून परत अजून एक हात टाकावा लागतो.
हा याड वाचताय अर्धा फूट वाढ माझी जास्त आहे बुंद्याची त्यांच्या, तरी बसतोय बसतोय बस हा बसतोय. हा तरी तरी बी काय काय बसत.
माप माप बरं का, हे गावंडाळ झालं, पण एवढं तरी त्यांच्यापासून जास्त आहे.
हा अर्धा फूट अर्धा फूट जास्त आहे माझ्या एक अंदाजे की अर्धा फूट त्यांच्यापेक्षा जास्त आहे.
हा इथं म्हणजे सहा सात इंचाची असतेच, अर्धा फूट आहेच.
हा अर्धाच धरायचा आपण, लय धरायचा नाही, अर्धा जास्त आहे.
हम्म. <clears throat> मग मला काय म्हणायचं बघा, सहा सात इंचानी जरी तुम्ही त्यांच्यापासून पुढं असले
पहिल्या अवस्थेत जर आपण
बरोबर आहे की?
तरी तुम्ही फक्त ऍड केल्यामुळे एक वेगळे पण दिसलं.
बरोबर आहे.
मग मला काय म्हणायचंय, आज भगत सर असते ना आम्ही असन, आम्ही ही व्हिडिओ काढण्याच्या पाठीमागचा साहेब एकच उद्देश आहे की आज तुम्ही नाही, प्रत्येक शेतकरी आपला जे आहे तर मार्केटमध्ये जे उपलब्ध आहे, जी माहिती आहे, जी ज्ञानाने अनुभवाने आज प्रत्येकजण शेती करतो, पण ज्यावेळेस प्रत्येकाचं ज्ञान अनुभव पण फेल ठरतो, म्हणजे ज्यावेळेस असं शेतकऱ्याला वाटतं माझा गेल्या वर्षीचा अनुभव किंवा दहा वर्षाचा अनुभव मला हे ह्या वेळेस जास्तच त्रास झाला, म्हणजे ही प्रत्येक जण बोलतो, पण यावेळेस माझा जरा थोडासा प्लॉट म्हणजे बिघडलाच आहे, म्हणजे बिघडलाय काय, खालीवर झालाय, उचला ना, वय खायला लागला, त्यावेळेस तरी मी म्हणतो तुम्ही वापरा बायो ऑरगॅनिक कडे वळा.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
का? त्याचं कारण असं की ह्याच्यामध्ये चौतीस कंटेंट दिलेले आहेत.
बरोबर आहे.
गोगरे साहेब आमचे नेहमी अगदी एक दोन शब्दात पूर्वावस्था सांगत आहेत की आज जर आपण काढलं नाही काहीच तर उद्या काय दावायचं, हे कसं होतं?
हम्म.
कारण त्यांची बी ती तळमळ काय आहे ना, आम्ही सगळी अगदी वापरा बायो ऑरगॅनिक जेवढे मार्गदर्शक, आमची सगळ्यांची इच्छा काय आहे हो का, मला काय म्हणायचंय, ह्याचा जरी जास्त रिझल्ट असला ना, आज तुम्ही जरी मान्य करीत असला, हा प्लॉट पूर्वावस्थेला कसा होता याचे व्हिडिओ आहेत आपल्याकडे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि ज्यावेळेस आपण आपल्या शेतकरी बांधवांना दाऊ, आज आपण खालनं बी फिरून दाऊ काय बुंदे वगैरे की बाबा साईज खरी किती, पाला तुमचा कोचामलाय का. आता आज जर बघितलं तर पाला पाला असा पाहिजे, असा असा पाला होतोय उन्हाने, म्हणजे असा मुडापतोय, सुकतोय.
बरोबर आहे. हा. सुकाट दिसला पाहिजे.
तर आज आपला बघितलं तर बऱ्यापैकी सत्तर टक्के तरी पाला आपला असा आहे, म्हणजे असा नाही.
बरोबर आहे.
म्हणजे आता मी चांगले चांगले प्लॉट आम्ही आता गजानन साहेब आम्ही काल गेलतो, अगदी खूप मोठा केळीचा एक प्लॉट बघितला आम्ही, अगदी येण अवस्थेला आहे, पण सगळा पाला बघितला तर असा झाला.
नाही पाला. हम्म. सुकाट झाला.
मग जर पाला असा झाला, ते पाला जर असा नाही तर त्या केळीत ताकद आहे का नाही ती पालाच सांगतोय सगळं,
बरोबर आहे. नाही ताकद. खुटात ताकद नसल्यावर ते पाला जीव गेल्यावर होतोय थोडक्यात.
आहे का नाही?
खुटात ताकद असल्यावर ती पोच चालायची, ती काळी भंगार चालती पाले.
हा, म्हणजे टेम्परेचरला पण आज जर बारीक बघितलं ना, तुमचा पाला असा असा सगळा. आता ही पाठीमागचा जरी आपण हे पाला बघितला, ह्या बघा ह्यो पण बरं का, हे ह्यो पण पाला, ह्यो पण पाला आणि ह्यो पण पाला, ही मुडापलाय का पाला, असा विषय.
हो बरोबर आहे. नाही की.
म्हणजे आता ह्यो पाला आहे, ह्यो पार असा होतो, म्हणजे आपला पाला तसा झालेला नाही.
हा. नाही नाही अजिबात.
म्हणजे आपण ह्या गोष्टी का बोलतोय, तर आपल्याला दावून द्यायचंय आपल्या शेतकरी मित्रांना की वेगळं केलेलं वेगळे पण आहे का नाही.
वेगळं दिसतंय.
कारण आज मला काय म्हणायचं, तुम्ही मार्केटमधनं काही आणून वापरताय आणि वापरावं लागतं, मला त्याच्यावर माझे काय असं आरोप नाही, ते वापरावंच लागतं.
बरोबर आहे. वापरावला.
पण ज्यावेळेस वापरा बायो ऑरगॅनिक तुमच्या पद्धतीत ऍड करताय ना, त्यावेळेस तुम्ही टाकलेल्या खतांचं विघटन करणं, अपटेक करणं, उचलून देणं, खताची डिफिशियन्सी भरून काढणं, एवढी मोठी कामं केल्यानंतर ती पीक तुमचं वय खात नाही. आता शेतकरी, केळीवाला शेतकरी नेमका खचतो कुठं, की ज्यावेळेस केळी खालीवर होती, प्लॉट महाग पडवतो, वय खातो, ज्यावेळेस कमळ बाहेर पडतात म्हणजे निस्वन म्हणतो आपण, त्यावेळेस ती निस्वन दीड दोन महिने जाती आणि दीड दोन महिने गेलेली निस्वन म्हणजे दहा टन माल ते ह्याला पाहिजे असतो बॉक्स पॅकिंग वाल्याला, तसा काय माल दहा दहा टन निघत नाही, ते निघतो दोन टन तीन टन.
बरोबर आहे. बरोबर आहे. एक दिवशी माल निघणार नाही. बरोबर आहे की. निघत नाही, नाही निघत.
मग ते दोन टन तीन टन निघणारा माल मागतो पिकअपवाला, मग बॉक्स पॅकिंगचा आणि पिकअपवाल्याचा रेट कसा असतो तरी
थोडा लय फरक राहतो. तरी दोन चार पाच रुपये साधारणतः एक फरक असेल.
समजा तीस रुपये मार्केट आहे उदाहरणार्थ, तर पिकअपवाला कसा मागवतो
बरोबर आहे, बरोबर आहे. वीस बावीस किंवा पंचवीस पर्यंत मागू शकेल.
थोडका माल असल्यामुळे क- कमी तर मागणार आहे.
आहे का नाही? हा, पाच रुपयांनी तरी कमी घेईन का नाही?
सहजासहजी.
मग मला काय म्हणायचंय, हे वापरल्यामुळं तुम्ही बॉक्स पॅकिंग मध्ये जाता, ते कसं आता तुम्ही बघा, समाधान सरांवर विश्वास ठेवला, पहिल्यापासून ठेवला, मग पहिल्यापासून तुम्ही शेवटपर्यंत ठेवणार आहे.
बरोबर आहे.
आपण शेवटची बी एक आपण हार्वेस्टिंगची अवस्था घेणार आहे. मग मला काय म्हणायचंय, विश्वास ठेवल्याला फळ काय मिळतंय हे आपण दावून देतोय प्रत्येक शेतकऱ्यांना. आपल्याकडे बरेच काय असे युट्यूबला व्हिडिओ आहेत की लागणीपासून ते हार्वेस्टिंग पर्यंत आपण शेतकऱ्यासोबत आहे आणि ते घड वगैरे पडलेले सगळं शेतकऱ्याचं मनोगत.
बरोबर आहे. हम्म.
मग एवढं सगळं दावून बी जर काय वाटलं असं शेतकऱ्यांना की आयला हे जरा थोडस खर्च जास्तच होतोय, तर खर्च कुठं आपला नेमका जास्त होतोय, ह्याला तुमचा खर्च जास्त झाला, मी म्हणतो जी काय खर्च होतोय तो समजा तुम्ही जास्त पण झाला, पण तुम्ही वाचताय कुठं ज्यावेळेस तुम्ही बॉक्स पॅकिंगला जाताय.
बर. हा. बरोबर आहे.
समजा उदाहरणार्थ मी म्हणतो जास्त पण नाही, चाळीस आणि पंचेचाळीस टन नाही, तीसच टन माल पकडायचा. किती टन?
तेच तर.
अं, गजानन साहेब गणित करा बरं, तीस टन गुणुले पाच रुपये, फक्त पाचच रुपये वाढले तुम्हाला. किती रुपये?
दीड लाख झाले.
दीड लाख रुपये वाढले.
वाढली.
मग दीड लाख रुपये वाढले, मी म्हणतो तुमचा आम्हाला एवढा खर्च नाही ना, तुम्हाला पन्नास हजार सुद्धा आमचा खर्च नाही ना.
नाही की होत. नाही. नाही होणार.
मग आमचा खर्च तुमच्या स्टेपनुसार आहे, आमचा खर्च पन्नास हजार बी नाही आणि लाख बी नाही.
आहे की बरोबर. नाही.
मग आमचा खर्च वापरा बायोऑर्गॅनिकचा केल्यामुळं जर तुम्हाला दीड लाख रुपये वाढतात, आणि मी असं समजतो गडीभर ही होत नाही पन्नास हजार खर्च, पण एक एकराला पन्नास हजार खर्च पकडला वापरा बायोऑर्गॅनिकचा पकडला तर तुमचा एक लाख रुपये प्रॉफिट मध्ये तुम्ही पाचच रुपयांनी पकडले, दहानी नाही आपण, बरोबर आहे ना?
बर. बरोबर आहे. हम्म.
मग जर आपण अं, दीड लाख रुपये मध्ये प्रॉफिट मध्ये ते पन्नास वजा केले, एक लाख रुपये प्रॉफिट मध्ये, आणि पूर्ण जाणारा माल हा तुमचा हाय क्वालिटीच्या रेटमध्ये जाणार आहे, म्हणजे हायेस्ट रेटमध्ये, आणि तुमचा वन टाइम येन होणार आहे एक महिन्यात आणि वन टाइम हार्वेस्टिंग होणार आहे एक महिन्यात.
बरोबर आहे. हायेस्ट रेट.
मग त्यावेळेस तुम्हाला पैसे जमत आहेत.
बरोबर आहे.
पैसे जर पिकअपवाल्याने नेलं तर ती पैसे पण तुटत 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 देतो. म्हणजे समजा एक लाख द्यायचे तास तीस द्या, उद्या तीस द्या, परत पन्नास द्या, हे पैसे एक खाटे आलेले कारणी लागत आहेत.
थोडं थोडं देऊन. बरोबर आहे. लागत.
मग वापरा बायोऑर्गॅनिक वापरलं की तुम्ही तिथं कारणी लागत आहात. आणि मी म्हणतो न वापरणारे बी खूप प्लॉट सक्सेस आहेत.
आहे ती की.
असं मला म्हणायचं नाही की वापरा जेव्हा दुनिया चलती, पण वापरा जेव्हा दुनिया बी चालू शकते.
चालणार की त्याला काय.
सोपं आहे ना एकदम.
<laughs> कारण सोपं कसं आहे, ह्याला फक्त सोडायचंय, ह्याला काय कुठलं काय ताक गुळ गोमूत्र भिजाय टाका, चार
विश्वास विश्वास ठेवला ना.
नाही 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 काय नाही.
दिवस आठ दिवस सलरीत टाका, काय करा, बारा एकसष्ट मिसळा, तेरा चाळीस तेरा मिसळा, ह्याच्यावर ही सोडा त्याच्यावर ती सोडा, ही कुठलीही झंझट नाही.
काय नाही. नाही की.
आणि स्प्रे करताना पण स्टिकर पण वापरायचा नाही.
नाही नाही.
म्हणजे तुम्हाला ह्या कंपनीने एवढा बारीक अभ्यास केलाय, तुम्हाला मार्केटमधला दोन रुपये किमतीचा काय दहा रुपये किमतीचा हजार रुपये किमतीचा स्टिकर पण त्यात टाकून त्या पाल्याला चिटकलं पाहिजे, अशी पण नाटकं त्यात काय करायचा विषय ठेवलेला नाही.
नाही नाही नाही.
की तुम्ही फक्त रोहवरचा स्प्रे प्लेन, तीन दिवसांनी ग्रोथरचा स्प्रे प्लेन, रोहवर प्लेन, तीन दिवसांनी ग्रोथर प्लेन, एकरी सोडायचे.
बरोबर आहे. बरोबर आहे. हं.
मग ते अगदी शेड्यूल सकट असतं. तर तुम्ही जे काही हे मार्गदर्शन घेतलेलं आहे, आता आपण वरनं पण कॅमेरा फिरून घेतलेला आहे की आपल्याला आहे अशी आपल्याला अवस्था दावायची म्हणून, तर तुम्ही घेतलेल्या मार्गदर्शनावरती आजच्या परिस्थितीत समाधानी आहेत.
बरोबर. आजच्या परिस्थितीत मी लय भरपूर समाधानी आहे.
म्हणजे जी तुम्ही अपेक्षा धरली होती की असं नाही काय पाहिजे, तसं आपल्याला प्लॉट दिसतोय आज.
प्लॉट एक नंबर दिसतोय आता सध्या तर. आणि हिथून मोहर बी तुमचं वापराचं वापरणारच आहे मी बी.
हम्म.
तुम्ही जेवढं दिल तेवढं वापरणार. मला एक नंबर प्लॉटच आणायचा आहे. खर्च किती बी होऊ द्या, मी खर्चाला मागे येणार. पहिला शब्द आहे माझा, खर्च किती बी होऊ द्या, फक्त प्लॉट एक नंबर आला पाहिजे.
हम्म.
आणि आलाय बी तसाच.
आजच्या परिस्थितीत समाधानीत ना, उद्या तर आम्ही तुमच्या सोबत शेवटपर्यंत रे.
जेवढं माझ्या आजच्या परिस्थितीला आजच्या परिस्थितीत मी एकशे एक टक्का समाधानी आहे. माझ्यासारखा प्लॉट आणि आता जेवढं माझ्या बरोबरचा एकाचाही नाही. म्हणजे त्यांनी किती खर्च करू द्या किंवा न करू द्या, पण मला त्याचा काही घेणं देणं नाही. मी वापरलं, मला चांगला रिझल्ट आहे, ही मला मान्य आहे.
तुम्ही वापरलं तुम्हाला मान्य आहे, पण तुमची बरोबर जी लागण केलेली ती तुमच्या प्लॉटला आल्यावर काय म्हणतात?
मान्य. माझ्या प्लॉटला आल्यावर काय वापरलं म्हणतात, विचारतात की मग ते काय ते वापरायचं वापरलं मी, जे वापरायचं होते ते वापरलं म्हणलं ना.
हा हा <laughs>
तुम्हाला घेऊ वाटलं नाही, तुम्ही काय करू शकणार नाही आता.
वापराचा वापर खरंय की खरंय, गेलेला दिवस नाही आणू शकत.
आता घे- नाही की घेणार.
हा खरंय.
आणि अगोदर जर बघितलं तर त्यांचा प्लॉट तुमच्या प्लॉट पेक्षा चांगला असेल वापरण्या वापर
चांगलं दिसत होतं सुरुवातीला, चांगलं दिसत होतं माझ्या प्लॉटला. मला म्हणायचं तुमचं येतच नसतो असा, म्हणजे प्लॉट येणारच नाही, सक्सेस होणार नाही.
हम्म हम्म
नाही दिसतच होती कंडिशन त्याची तशी.
हा, आपला प्लॉट दिसतच होता तसा.
हम्म. नाही नाही, तुम ह्यांचं बारीक बघितलं ना तर रोपांनी वय खाल्लेलं रान जसं काय चोपणाच आहे, अं, रोप उचलायच्या कंडिशनला दिसत नव्हते अजिबात,
एक महिना गेलत बघा, एक महिना पूर्ण ह्याच्यात गेला. नव्हतीच नव्हतीच.
समजे रोप पडलेली होती.
पण त्यांनी एक कंटिन्यूपणा आणि विश्वास, दोन गोष्टी त्यांच्याकडे आहेत. कंटिन्यूपणा केला, समाधान सरांवर विश्वास ठेवला, प्रत्येक महिन्याला डोस घेतला, स्प्रे घेतले, जेवढं काय सांगितलं तेवढं. म्हणजे
त्यावेळेस सुरुवातीला फुल तुमचं खच्चीकरण झालं मनात.
बरोबर आहे की.
आणि आता कोणाचं
म्हणजे की
खच्चीकरण म्हणजे
आता कोणाचं झालंय?
आता त्यांचं झालं, वापरत नाही म्हणून त्यांचं झालं, आपलाच वाढणार ना.
आत्मविश्वास कोणाचा वाढला आता?
कारण आपण या कंपनीवर विश्वास दिला होता, म्हणजे माझ्या कंपनीवर विश्वास आहे, मी हे कंपनीचं वापरणार एवढा मी ठरवलं होतं, दुसरं काय नव्हतं मला. आता सुद्धा जास्त मी वापरत नाही दुसऱ्या कंपनीचं, फक्त आपलंच हाय शेड्यूलनी चालू आहे आता सध्या.
काय वाटतं आता बेसळ वगैरे तुम्ही टाकलाय, आता वॉटर सोलेबल काय सोडताय?
बेसळ आता सध्या काहीच नाही, आता सध्याला तर काही सोडलं नाही.
बेसळ एकदा टाकलाय, रिंग डोस किती वेळा झालाय?
हा, रिंगडोस एकदा आणि बेसळ एकदा, दोनच डोस झाले.
दोनच डोस आहेत फक्त, वापरा.
वापरायचं वापरलं, दुसरं काहीच वापरलं नाही मी.
पण तसं करू नका तुम्ही, वॉटर सोलेबल हे सगळं सोडा.
आणि तर सध्या सोडलं नाही, तुम्ही आतून फिरून बघा, आणि सोडलं नाही, आणि सोडलं नाही.
नाही नका सोडी ना, पण इथनं पुढं सोडा. आमची विनंती तुम्हाला, इथनं पुढं सोडा.
नाही नाही, आपल्या कंपनीचं सोडा, दुसरं मला नाही चालायचं.
तसं नाही, तसं नाही, ऐका ऐका, तसं नाही, एन पी के सोडावं लागतं आपल्याला, तेरा चाळीस तेरा वगैरे तुम्ही नाही नाही नका का सोडे ना, पण इथनं पुढं सोडा, काय अडचण नाही.
मग ते सोडून आता सध्या तर काय सोडलं नाही. सोडू की हिथनं मोर आता सोडू.
हा सोडा. म्हणजे आपल्याला काय करायचंय, प्लॉट चांगला आणायचा आहे. आपलं वापरा बायो ऑरगॅनिक तुम्ही टाकलेल्या खतांना उचलून देतं नाही असा विषय नाही. आता तुम्ही खतच नाही टाकली, वॉटर सोलेबलच नाही सोडलं तर आणखी थोडा फरक राहतो, नाही असा विषय नाही.
हम्म. बरोबर आहे की.
कारण आम्ही स्पष्ट बोलतो, आमचा यात काय असा स्वार्थ नाही, आम्ही बोलत नाही.
हम्म.
तुमच्या पद्धतीत ऍड करा फक्त, कारण का दाणेदार वॉटर सोलेबल आणि ऑर्गॅनिक हे जी जर जोड घातली तर दुधात साखर, ह्याच्या पुढे काही बोलायचं नाही.
हम्म. बरोबर आहे.
नुसतं दूध म्हणलं तरी खावटत नाही, नुसतं साखर म्हणलं तरी खावटत नाही, पण दुधात साखर टाकून जर काला चुस्कारला तर सोन्यावर पिवळं म्हणाय काय हरकत नाही.
नाही. मिक्स
तर तुम्ही ह्या मार्ग हम्म.
पण त्याच्यात आणि आपल्या काय झालं या, आपली सगळी सरसकट खोड दिसते ती, म्हणजे खाली वर झालं नाही आणि सगळं बुंद समान दिसते ते, येण व्हायला काही समान काय अडचण नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता एक झालं दोन टक्के म्हणलं तर दुसऱ्यांदा लावले ती रोप थोडक्यात, म्हणजे तुटाळ झालेलं ती काय आता थोडं बारीक राहिले, पण ही जी पहिली आहे ती ती एक लेवल सगळं दिसतंय खोट, त्याच्यात खाली वर होणार नाही.
हम्म, हम्म. नाही, आपण काय करू, आतनं बी थोडासा कॅमेरा घेऊन जाऊ आपले खोटं कसे ते.
घ्या की घ्या.
तुम्ही आतापर्यंत जे काय जसं घडलं तसं सांगितलं, जसं वापरलं तसं सांगितलं आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी, त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कडून, करमाळ्याच्या गजानन साळुंके सरांकडून, समाधान भगत सरांनी तुम्हाला वेळेवर येऊन मार्गदर्शन केलं त्यांच्याकडून, रामेश्वर गोगरे सरांकडून आणि आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून तुमचं केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जसं घडलं तसं सांगितलं त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. केलं केलं.